नो, साहेब हा प्लॅन करतात तर थोडाफार तर घोटाळा ते नक्की करणार आहेत. तर आम्ही आता उलटं फिरतोय. Hello, hi, welcome to P N P diaries. मी प्रणाली. तर आज आहे सॅटर्डे आणि साहेबांना सुट्टी आहे आणि पुढं नवरात्र जशी आता आपली स्टार्टच होणार आहे, तर त्या पिरियडला कदाचित आम्हाला इतके टेम्पल्स दाखवणं पॉसिबल होतं की नाही तेही माहीत नाही. सो आम्ही विचार केला की आत्ताच आपण काही टेम्पलला व्हिजिट द्यायची. जसं मा मी ठरवलं आहे की नऊ दिवस नवरात्र जे देवींचे जे आहेत, तर मुंबईतले जे फेमस टेम्पल्स आहेत देवींचे, तर ते आपण सगळं यात रेकॉर्ड करायचं आणि आमच्याबरोबर तुमचंही दर्शन त्या त्यातून व्हायला पाहिजे. मुंबईतले ज्यांना पॉसिबल होईल तर ते ते तर जाणारच, पण ज्यांना पॉसिबल नाही आहे, जे बाहेर गावाचे व्यक्ती आहेत, त्यांचंही दर्शन होईल माझ्या व्हिडिओ थ्रू. हाच प्रयत्न करतोय दाखवायचा. आणि तर चला, आम्ही कसं जातो ते तुम्हाला सगळं दाखवतो या व्हिडिओ थ्रू.
हिरो आगे बोलेगा.
काय हिरो आगे बोलेगा. बघा, आम्ही सेम सेम वेअर केले. जास्त नाही, ही ब्लॅक नाही आहे, जामुनी आहे.
त्याच्यात दिसतंय का पण?
ते सांगते.
सो आम्ही बाहेर पडलो. बाईकनी जाण्याचा आमचा प्लॅन होता, पण आपण पाहू शकता पाऊस इतक्या जोरात सुरू झाला की आम्ही विचार केला एकतर टॅक्सीने जाऊयात, पण आता नेमकं उबर आणि ओला दोघांवर पण कोणी पण ऍक्सेप्ट नाही करत हो राईड. आता कसं करायचं पाहूयात पुढे. तर आम्हाला पावसामुळे डिरेक्टली मुंबा देवी टेम्पलसाठी टॅक्सी न मिळाल्यामुळे आम्ही शेअर टॅक्सीने आता दादर स्टेशनला आलो आहे. दादर स्टेशनहून सी एस टीला जाऊ आणि सी एस टीहून मग पाहू <coughs> स्टे काय मिळतं ते, टॅक्सी वगैरे मिळते की नाही.
तर घरून निघालो गाईस तेव्हा इतका पाऊस होता आणि आता पूर्णपणे पाऊस थांबला आहे. आणि त्या टायमाला मला असं वाटत होतं की प्लॅन कॅन्सल करायचा आणि घरी जायचं ते, बट तसंच आम्ही ठरवलं की ॲटलिस्ट जाऊन तर बघू, पॉसिबल झालं तर करूनच घेऊ व्हिडिओ. तर झालं, आलो आम्ही आणि पाऊस पूर्णपणे थांबलाय आता. तर पुढे तुम्हाला व्हिडिओ दाखवते. पूर्वी मुंबई शहराला पोर्तुगालांचा ताबा असताना तेव्हा ते या शहराला बॉम्बय्या या नावाने संबोधायचे. नंतर इंग्रजांनी याला बॉम्बे नाव ठेवलं आणि त्यानंतर शिवसेनेने याचं नाव मुंबई असे केले, ते म्हणजे मुंबादेवीवरून.
सो सी एस टी स्टेशनला उतरल्यानंतर रस्ता क्रॉस करण्यासाठी भुयारातनं आलो आणि दुसऱ्या साईडला येऊन मग टॅक्सी केली आहे. आता टेम्पलला जातोय. मुंबादेवी टेम्पलकडे फार रश असतो आणि छोट्या गल्ल्या असल्यामुळे टॅक्सीने तिकडे जाणं शक्य नसतं. त्यामुळे क्रॉफर्ड मार्केटला उतरून तिकडून पुढे पायी गेलेलं कधीही बेटर. आता आपण मंदिराच्या अगदी जवळ पोहोचलोय. असं म्हटलं जातं की मुंबादेवी मंदिर हे साधारणतः सहाशे वर्षापूर्वी चौदाव्या शतकात बांधलं गेलं होतं. इकडचे जे स्थानिक मच्छीमार होते त्यांनी हे बांधलं आणि त्यानंतर त्याचा विध्वंस झाला आणि पुन्हा सोळाव्या शतकामध्ये रिकन्स्ट्रक्शन त्याचं करण्यात आलं. तर आता आपण मंदिरात जातोय आणि आत गेल्यानंतर आतलं मंदिर कसं आहे तेही तुम्हाला दाखवतो.
मंदिरात आत गेल्यावर तुम्हाला दिसेल इथे हनुमानाचं मंदिर आहे, जिथे मी दर्शन घेतेय. तर हे संतोषी मातेचं मंदिर आहे आणि तसंच आपल्या गणेशाचं मंदिर आहे. समुद्रकिनारी वसलेल्या या देवीला शहराची आराध्य देवी मानलं जातं. हे मंदिर देवी मुंबा किंवा देवी पार्वतीला समर्पित असून मुंबईतील सर्व जुन्या मंदिरांपैकी एक आहे. मुंबा देवीचे वाहन रोज बदलत असते. सोमवारी नंदीवर तर मंगळवारी हत्तीवर, बुधवारी कोंबडा तर गुरुवारी गरुड, शुक्रवारी राजहंस तर शनिवारी हत्ती, रविवारी सिंहावर माता विराजमान असते. या मंदिरात सोळा पुजारी असून रोज देवीला भात, भाजी आणि मिठाईचा नैवेद्य दिला जातो.
तर आमचं दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि तसं पाहिलं तर तितकीशी गर्दी आज नव्हती, सॅटर्डे असल्यामुळे. आतमध्ये अन्नपूर्णा, जगदंबा आणि मुंबादेवी अशी तीन देव्यांची मंदिरं आहेत. त्यांना माहितीच आहे की मुंबईचं जे नाव आहे ते मुंबादेवी यावरूनच पडलेलं आहे. त्याचप्रमाणे असं
मुंबादेवीवरूनच मुंबई हे नाव पडलंय.
अच्छा ओके. आणि बाळासाहेब ठाकरे यांना या मंदिराचं रिनोव्हेशन केल्याचं श्रेय दिलं जातं. तर आमचं मुंबादेवीचं दर्शन अगदी सुरळीतरित्या पूर्ण झालं. बाहेर निघाल्या निघाल्यास आम्हाला टॅक्सी मिळाली. तर आता आम्ही चाललोय महालक्ष्मी टेम्पलला.
महालक्ष्मी रेल्वे स्थानकावरून हे मंदिर जवळच आहे. हे मुंबईमधील एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे आणि भाविकांची इथे नेहमी गर्दी असते.
चौपाटी.
तर आता आम्ही पोहोचलोय महालक्ष्मी टेम्पलला. जस्ट गल्लीतनं चालतोय, एक पाच मिनिटात पोहोचू. पण मुंबा देवीला इतकी गर्दी होती, त्या मानाने महालक्ष्मी देवीचा परिसर आता तरी खूप शांत वाटतोय, कारण दुपारचे जवळपास साडेतीन वाजलेले आहेत. तर पाहूया मंदिराजवळ पोहोचल्यानंतर कशी गर्दी येते.
आणि आम्ही आता मंदिरात लक्ष्मी मातेला हे कमळ आवडतं, सो मी कमळही घेतलंय. आणि
सतराशे पंच्याऐंशी साली बांधलेलं हे मंदिर तीन देवता महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती या त्रिदेवींच्या प्रतिमा आहेत.
तर आम्ही ठरवलं होतं जसं की महालक्ष्मी मंदिरात आलेलो आहे, तिकडनं आम्ही पूजा केली. तर मला हे कमळ त्यांनी दिलं हातात, हातात कमळ दिलं. आणि मला सांगायचं इतकंच होतं की म्हणजे आम्ही ठरवलं होतं की सॅटर्डेला यायचं. तुम्ही बघू शकतात आम्हाला कुठेही गर्दी लागलेली नाही आहे आणि एकदम सुरळीत आणि एकदम व्यवस्थित आमचं दर्शन होतं आहे. त्याचबरोबर तुमचंही दर्शन मी करायचा प्रयत्न करते, पण काही ठिकाणी अलाउड नसतं फोटो घ्यायला, तर आपण तेही बघतो. आणि जास्त करून नवरात्राची शॉपिंग चालू आहे, तर युवा पिढी ही जास्त करून त्या साईडला गेलेली असते आणि पाच दिवस वर्किंग येतात. तर त्यानंतर जो सॅटर्डे भेटतो ज्या लोकांना सुट्टी असते, तर ते घरी रेस्ट वगैरे करत असतात. तर फार कमी रश आहे मंदिरांमध्ये.
खूप खरंच खूप कमी गर्दी आहे आणि अगदी व्यवस्थित दर्शन पार पडत आहे. एक चांगलं झालं आम्ही दुपारच्या वेळी निघालो होते. बसलोय आता आम्ही मंदिरात. मागे पाहू शकता आपण माता आहे.
आणि सगळ्या मंदिरांमध्ये नवरात्राचं एकदम जल्लोषात स्वागत केलं जातंय देवीचं. तर मी तुम्हाला दाखवते, इथं डेकोरेशनची तयारी चालू आहे. लाइटिंग, पॅन्डॉल्स वगैरे सगळं टाकले गेलेले आहेत.
इथे तुम्हाला दिसतंय की वेगवेगळ्या नऊ देवी ज्या दुर्गा माता आहेत त्यांच्या प्रतिमा इथे लावलेल्या आहेत. ठिकठिकाणी एका स्पेस नंतर ठेवल्या आहेत त्या. असं म्हणतात की माता लक्ष्मी त्यांच्या दोघी बहिणी जसे की महाकाली आणि महासरस्वती या त्रिदेवीच्या प्रतिमा आहेत, ज्यांना सोन्याच्या बांगड्या, मोत्याचे हार आणि नाकातील अंगठ्यांनी सजवले आहे. हे मंदिर लाखो लोकांचं एक श्रद्धास्थान आहे. इथे देवीला कमळ अर्पण करण्याची प्रथा आहे. हे मंदिर हिंदू व्यापारी धाकजी दादाजी यांनी बांधले होते आणि हे मुंबईतील सर्वात प्राचीन आणि महत्त्वाच्या मंदिरांपैकी एक मानले जाते. हे मंदिर महालक्ष्मी परिसरातील भुलाभाई देसाई मार्गावर अरबी समुद्राच्या जवळ स्थित आहे.
आणि इथे महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर अगदी मागच्याच बाजूला गणपती आणि हनुमानाचं देखील मंदिर आहे. त्याला असं सेपरेट जाण्याची गरज नाही आहे. महालक्ष्मीच्या मंदिरातूनच बाण वगैरे दाखवलेले आहेत, तर आपण जाऊ शकतो. आणि खूप छान वाटतं, कारण अगदी समुद्र किनाऱ्याजवळ आहे मंदिर, त्यामुळे पाहूयात आता कसं वाटतं.
का हे मंदिर आकर्षक केंद्र आहे तुम्हाला माहिती आहे का? या मंदिरामागे एक घटना आहे. मुंबईच्या वर्ली आणि मलाबार हिलला जोडण्याकरता एक भिंत बांधण्याचं काम हाती घेतलं होतं. फार मजदूर या कामात लागले होते, पण प्रत्येक दिवशी काही ना काही अडचण यायची. या कारणाने ब्रिटिश इंजिनियर फार टेन्शनमध्ये होते. इतक्या प्रयत्नाने सुद्धा ही भिंत उभी राहत नाही. खूपदा तर भिंतच वाहून जायची. याच कार्यात असले असणाऱ्या एका मुख्य माणसाच्या स्वप्नात देवी आली आणि म्हणाली, वर्लीला समुद्र कोपऱ्याला माझी मूर्ती आहे, तिची स्थापना करा. हे केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. दुसऱ्याच दिवशी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांना देवीची मूर्ती सापडली. वर्ली आणि मलाबार हिलला जोडणारी भिंतही तयार झाली. त्याने ब्रिटिश इंजिनियरही फार चकित झाले आणि ही लाखो लोकांसाठी एक श्रद्धास्थान आहे.
तर आमच्या प्रणाली मॅडम इतक्या लकी आहेत की त्यांनी भेळ घेतली आणि त्यांचं बोलणं इतकं स्वीट होतं <coughs> की ते ऐकून भेळवाल्यांनी त्यांना एक भेळ एक्स्ट्रा दिली, जी खातायत ते आता त्याचा आस्वाद घेत आहेत. <laughs> तर आता आपण आलोय प्रभादेवीला महालक्ष्मीहून. नेक्स्ट स्टॉप आहे आपला Prabhadevi mandir. आता पाहूया तिकडे जायला आपल्याला कोणतं साधन मिळतं येते, कारण काहीच माहीत नाही इकडचं. तर
टॅक्सी घेऊन पोचलो आम्ही प्रभादेवी मंदिरात. सुमारे तीनशे वर्षापूर्वीचं हे प्राचीन मंदिर आहे. मूळचं नाव शाकंभरी देवी, पण इथल्या लोकांनी तिला प्रभादेवी म्हणायला सुरुवात केली. मंदिरात तुम्हाला चंडिका देवी, प्रभावती देवी आणि कालिका मातेचं स्वरूप बघायला मिळते. मंदिरामध्ये लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी आनंददायी अशी जत्रा भरते, जी खूप लोकप्रिय आहे. खूप शांत आणि प्रसन्न वातावरण लाभतं इथे.
इकडे बघ.
याच मंदिरात महादेवाची मूर्ती आहे, तसंच लक्ष्मीनारायणाचीही मूर्ती आहे.
सो गाईज, प्रभादेवीवरून आता आपण निघालो आहेत आणि ॲज you all know, साहेब हा प्लॅन करतात तर थोडाफार तर घोटाळा ते नक्की करणार आहेत.
<laughs>
तर आम्ही आता उलटं फिरतोय, म्हणजे आता आम्ही लक्ष्मी टेम्पल, महालक्ष्मी नाही, पण तिकडनं आपल्याला ते जवळ पडलं असतं ना.
नाही नाही, आपण चाललोय वाळकेश्वरला. येस येस येस, पडलं.
तर आम्ही जातोय आता कुठं, वाळकेश्वरला.
वाळकेश्वर टेम्पल, ज्याला बाणगंगा मंदिर असेही म्हणतात, हे
तर तर आम्हाला हे टेम्पल जे आहे ते इकडनं जवळ पडलं असतं महालक्ष्मीवरून.
महालक्ष्मी.
तर आता आम्ही आलो प्रभादेवीला आणि तिकडनं परत आता आम्ही त्या साईडला जातोय.
ॲक्च्युली ते मंदिर शंकर आणि गंगादेवी असं दोघांना डेडिकेटेड आहे आणि खूप एक प्राचीन जुनं मंदिर आहे. तर मला असं वाटलं की जर आपण आता आलोच आहे बाहेर तर मग काय एक मंदिर मिस करावं ते.
हम्म. बरोबर. आणि तुमच्या बरोबर मीही फर्स्ट टाइमच हे सगळं पाहतेय. चला मग.
ॲक्च्युली तो एरिया जो आहे ना तो मलबार हिल्सकडे आणि आपण कधी तिकडे गेलेलो नाही आहे, तर त्यानिमित्ताने तो एरिया सुद्धा पाहायला मिळेल आपल्याला.
हो.
वेळ हातात होता म्हणून साहेबांनी अगदी रँडम सर्च करून ठरवलं वाडकेश्वर मंदिर म्हणजेच बाणगंगा इथे जायचं.
किती कॉम्प्लेक्स रस्ते आहेत ना इकडे.
कॅबने मलाबार हिल मार्गे पोहोचलो आणि पाहतो तर काय, बाणगंगा तलाव. दक्षिण मुंबईतील मलाबार हिल परिसरातील एक ऐतिहासिक आणि पौराणिक वस्तू संदर्भित ठिकाण आहे. बाणगंगा तलाव हे वाडकेश्वर मंदिर परिसरातील एक प्रमुख ठिकाण आहे, ज्याच्या निर्मितीमागे रामायणातील प्रभू श्रीरामाच्या कथेचा संदर्भ आहे. या तलावाजवळच वाडकेश्वर मंदिरही आहे, जे मुंबईतील एक ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळ आहे. मंदिराचे बांधकाम अठराव्या शतकात झाले असले तरी त्यामागे आख्यायिका रामायणाशी जोडलेली आहे. भोवती अनेक लहान मोठे प्राचीन मंदिरं आहेत. ही जागा खरोखर पाहण्यासारखी आहे, शांत आणि इतिहासाने भरलेली.
जर आपण वाळकेश्वरला आलो तर आपल्याला एक लक्षात येतं की इकडे एक असं इंडिपेंडंट मंदिर नसून हा मंदिरांचा समूह आहे. म्हणजे इकडे व्यंकटेश बालाजीचं मंदिर आहे, अंबा देवीचं मंदिर आहे, त्याचप्रमाणे महालक्ष्मीचं देखील मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि आम्ही लकी आहोत की ॲट the moment आपण पाहू शकतो की मंदिरात फक्त आम्ही दोन्हीच लोक आहोत. इतकं शांत आणि इतकं छान वाटतंय. मंदिराच्या बाजूलाच आपण पाहू शकतो एक बागेसारखं आपल्याला दिसतंय. खूप सुंदर आणि शांत वाटतंय इकडे.
खूप सुंदर अशा वातावरणात हे सर्व मंदिर आम्हाला पाहायला भेटले. खूप भारी वाटत होतं. आणि असा आमचा पहिला नवरात्री देवी दर्शनाचा व्लॉग पूर्ण झाला. तर ही होती आजच्या दिवसाची आमची देवी दर्शनाची सफर. तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
राहिला जो पार्ट टू येणार आहे.